बातमी आहे मनोज जरांगे पाटील यांच्या दौऱ्यासंदर्भात. शनिवारी मनोज जरांगे पुणे दौऱ्यावर असणार आहेत. बाणेरमध्ये सकल Maratha समाज कार्यालयाचे ते उद्घाटन करतील. Maratha आरक्षणासाठी लढा देणारे मनोज जरांगे पाटील शनिवारी पुणे दौरा दौऱ्यावर आहेत. बाणेरमध्ये सकल Maratha समाजाच्या कार्यालयाचं उद्घाटन ते करणार आहेत. आपले प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे आपल्यासोबत जोडलेले आहेत. अजिंक्य, मनोज जरांगे आता पुणे दौऱ्यावर, शनिवारी त्यांचा हा दौरा आहे, कशा प्रकारे दौरा असेल?
हो, नक्कीच Maratha समाजाच्या आरक्षणाचा लढा देणारे मनोज जरांगे पाटील उद्या सकाळीपासूनच पुणे दौऱ्यावर असणार आहेत. उद्या सकाळी ते एका कार्यालयाचं, Maratha समाजाचं जे कार्यालय आहे त्या कार्यालयाचं उद्घाटन करणार आहेत. त्यानंतर निगडीला जाणार आहेत, हरिनाम सप्ताह आहे तिथं भेट देऊन ते देहूगावला जाणार आहेत आणि त्यानंतर ते कोथरूडमधील छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा आहे त्या ठिकाणी पुष्पहार अर्पण करून त्यानंतर ते डेक्कन जिमखाना इथे येणार येणार आहेत. आणि उद्या मनोज जरांगे पाटील सकाळी अकरा वाजल्यापासून सायंकाळीपर्यंत पुण्यात असणार आहेत. पुण्यात सकल Maratha समाजाकडून मनोज जरांगे पाटलांच्या या दौऱ्याची जोरदार तयारी करण्यात येत आहे. Maratha समाजाकडून आज तशी पत्रकार परिषद देखील घेण्यात येणार आहे. आता उद्या मनोज जरांगे पाटील पुण्यात आल्यानंतर काय बोलतायत, यापूर्वी पुण्यातील सकल Maratha समाजाकडून पुणे लोकसभेसाठी इच्छुक असणाऱ्या लोकांची जी नावे आहेत ते मनोज जरांगे पाटील यांच्याकडून पाठवण्यात यांच्याकडे पाठवण्यात आले होती, परंतु मनोज जरांगे पाटील यांनी निवडणूक लढवण्यास नकार दिला होता. परंतु कोणाला पाठिंबा द्यायचा याबाबत उद्या सकल Maratha समाजाकडून मनोज जरांगे पाटील यांच्या बा यांच्या बाबा यांच्याकडून चर्चा केली जाणार आहे आणि उद्या हा मनोज जरांगे पाटील यांचा पुणे दौरा महत्त्वाचा असणार आहे. नीलम,
नक्कीच हा दौरा महत्त्वाचाच असेल. Maratha समाजाकडून पुण्यामध्ये कशा प्रकारे या दौऱ्यासाठी तयारी करण्यात आली त्या संदर्भात काय माहिती आहे?
हो, यापूर्वी देखील Maratha समाजाने या दौऱ्यासाठी बैठका घेतल्या होत्या. सकल Maratha समाजाने डेक्कन जिमखाना या ठिकाणी बैठक घेऊन मनोज जरांगे पाटील यांना काही पत्र पाठवली होती. निवडणुकांमध्ये काय भूमिका घ्यायची यात संबंधित देखील मनोज जरांगे पाटील यांच्याशी सकल Maratha समाज जो पुण्यातील आहे त्यांनी चर्चा केली होती. आणि उद्या मनोज जरांगे पाटील पुण्यात आल्यानंतर सकल Maratha समाजाकडून मनोज जरांगे पाटील यांच्याबरोबर लोकसभा निवडणुकीत काय भूमिका मराठी Maratha समाजाची असणार आहे हे देखील सांगितलं जाणार असल्याची माहिती समजते. नीलम.
माहितीसाठी.